बघा शिंदे साहेबांकडे अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आहे त्यांचं अख्खा महाराष्ट्रावर लक्ष आहे काही लोकांसारखं फक्त दोन तीन जिल्ह्यांवर नाही लक्षात घ्या म्हणून साहेब कुठे सभा साहेबांनी घ्यायची आणि कुठे घ्यायची नाही हा सर्वस्वी अधिकार शिवसेनेचा आहे इतर कोणाचा नाही साहेबांना सगळीकडे पोचायचं असतं आणि सकाळपासून म्हणजे जवळपास तीन जिल्हे कवर होणार आजच्या दौऱ्यामध्ये पाच पाच सभा सहा सहा सभा साहेब रोज करत आहेत आणि शिवसेनेने कुठे सभा घ्यायची हे आम्ही ठरवणार ना ते आमच्यावर हो आहे आम्ही मागणी करतो साहेबांकडे साहेब दौरेनंतर ठरवतात आम्ही जिथे मागणी करतो तिकडे साहेब दौरे देतात म्हणून ह्याच्यामध्ये साहेबांचा सा काहीच विषय नाही शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांनी बंड का केलं असा त्यांनी आम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय एकतर लक्षात आलं पाहिजे आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन करून ठेवलं पाहिजे की आपण बोलायला काय पाहिजे आणि काय नाही ना बोलायला पाहिजे आम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय ते सगळे राजीनामे देऊन त्या शहर विकास आघाडीला म्हणजे आघाडीचे उमेदवार झालेले आहेत आता शहर विकास आघाडीची जर तिकडे उमेदवार असतील तर त्याच्यात आता कोण कुठल्या पक्षातला राहिला सगळे नारळावर लढत आहेत चिन्ह हे नारळ आहे मशाल किंवा धनुष्यबाण नाही म्हणून आपण सगळ्या गोष्टीचा विचार करून बोललं पाहिजे असं मला वाटतं साहेब कणकवली पॅटर्नमध्ये म्हणजे कणकवलीमध्ये जे घडलं आहे त्याबाबत एकनाथ शिंदे यांनी कानावर हात ठेवून म्हणाले की आपल्याला हे काहीच माहीत नाही मिळते असं म्हणलं बरोबरच आहे आम्ही जे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले साहेबांना न डिस्टर्ब करता त्यांना कुठेही अडचण होऊ नये यासाठी आम्ही जे निर्णय घेतले ते स्थानिक पातळीवर झालेले आहेत त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार मी आहे साहेब तुम्ही म्हणायला होता की आपल्याला सर्व पहिल्यांदा भाजपने सीट दिली नव्हती मात्र आता आपल्याला भाजप ऑफर दिली होती मी म्हटलं की जेव्हा मी निवडून आलो होतो आता ते मला घेणार सुद्धा नाहीत आणि जायचाही नाही मला तो भाग वेगळा आहे मुला म्हणजे जेव्हा मी निवडून आल्यानंतर एक मला वाटतं दोन तीन महिने झाले असतील आपल्याला आठवत असेल मी सगळ्या नेत्यांना भेटून बुके देऊन सगळ्यांचे आशीर्वाद घेतले त्यानंतर असंच बोलता बोलता अरे तुला तर इकडेच लढायचं आहे तर तू कशाला आणि प्रवेश घेतोस हे कशाला प्रवेश घेतो आहेस तू आता माझे काही सहकारी बी जे पीत होते ते माझ्याशिवाय तिकडे कामच करणार नाहीत ते माझ्याबरोबर आले हे कशाला घेतो आहेस तुला तर इकडेच लढायचं आहे तर मी बोलू अजिबात नाही मी काही येणार नाही मी शिंदेसाहेबांना त्यांची साथ सोडणार नाही आणि जे काय माझं आयुष्याचं आता जे काय शेवटचा श्वास असेल तो शिंदे मी तो शिंदेसाहेबांच्याच पार्टीमध्ये आणि त्यांच्यासोबतच मी राहणार कुठेच जाणार नाही असं मी म्हटलं आत्ताची ऑफर आहे अशातला भाग नाही हे जेव्हा सहज बोलता बोलता आपण बोलतो ना आणि बघा नारा होताच ना शतप्रतिशत आता दोन हजार एकोणतीसला काय म्हणतायत नेते शतप्रतिशतच म्हणतायत ना तर मी कुठे काय बोललो ते फक्त दाणे टाकून ठेवतात की हा येऊ शकतो बघू हे तो, तो काय आता मी माझं उत्तर दिलेलं आहे इतरांसाठी मी बोलू शकत नाही पण ते जे काय अंडी टाकून ठेवतात ना ते बरोबर त्या त्या, -त्या, -त्या माणसासमोर टाकायचा प्रयोग करतात काही माझ्यासारखी लोकं असतात जे नाही म्हणतात काही लोक मला माहीत नाही त्यांची भूमिका वेगवेगळी काय असू शकते पण माझं उत्तर त्यांना थेट मी सांगितलं होतं साहेब सध्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये शिवसेना हा एक नंबरचा पक्ष आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात तर रवींद्र चव्हाण म्हणत आहेत की आपणच एक नंबर आहोत एक एक नंबर आणि दोन नंबरवर सध्या वाचू शकतो <coughs> बघा एकदा शिंदे साहेबांनी एक विषय हाताळला तर आम्ही त्याच्यावर उत्तर देऊ शकत नाही आम्ही लहान लोक आहोत एकदा साहेबांनी स्टेटमेंट दिली ना ते आमच्यासाठी फायनल त्याच्यावरती मी परत प्रतिक्रिया देऊ शकत नाही तर साहेबांनी असंही म्हटलं आहे की भाजपने युती धर्म पाळला पाहिजे मग ते आम्ही तेच म्हणतोय साहेबांना आमचं म्हणणं इथून सिंधुदुर्गातून ठाण्यात ठाण्यात कळलं तर असंच म्हणणं सिंधुदुर्गातून डोंबिवली ती समजावं हेच माझं म्हणणं आहे ना रवींद्र चव्हाण म्हणतात की, की एक नंबरला किंमत असते दोन नंबरला किंमत नसते एक नंबर दोन नंबर काय काय पोट साफ नाही कुठला विषय कुठला आता जाऊ द्या सगळंच काय आता मला बोलायला लावू नका धन्यवाद ठीक आहे थँक्यू